तारकर्ली सरपंचासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आक्रमक, जिल्हाधिकारी भवनासमोर उपोषण.
माहिती पुरवली पाहिजे. त्याच्यात सरपंचाचं कुठचंही मत घेतलं जात नाही. त्याच्यात कालच MMBचं पत्र भेटलं की रेड झोनबाबत अद्यापपर्यंत शासन निर्णय निघाला नाही आहे. मग हा आदेश कसा झाला?
देवबागमध्ये आहे, वायरीमध्ये आहे. मग तारकर्ली का सह्याद्री जर एकच गाव आहे का पूर्णपणे? तसा पण विषय नाही आहे. मग कुठलंही काम, अगदी स्मशानचं जरी काम.
वैयक्तिक उपोषणाची दखल जिल्हा परिषदेकडून तात्काळ घेतली जाते व ग्रामपंचायतींना वेठीस धरले जाते, असा आरोप करीत मालवण तालुक्यातील तारकर्ली काळेथर ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी गावातील ग्रामस्थांसह जिल्हाधिकारी भवनासमोर उपोषण केले. तारकर्ली येथील जितेंद्र शिवाजी केरकर यांच्या निवेदन अर्जाचा संदर्भ नमूद करत तारकर्ली ग्रामपंचायतचे सरपंच व लोकप्रतिनिधी, काही ग्रामस्थ आक्रमक झाले. जिल्हाधिकारी भवनासमोर त्यांनी बेमुदत उपोषणास प्रारंभ केला आहे. सरपंच मृणाली मयेकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी प्रशासनाच्या कारभाराविरोधात उपोषणास प्रारंभ केला आहे. जितेंद्र केळकर यांना ग्रामसभेचे ठराव, मासिक सभेचे ठराव, इतिवृत्ताचे प्रत यांच्या मागणीनुसार द्यावे असे आदेश जिल्हा परिषद प्रशासनाने दिल्यानंतर त्याचे पडसाद या गावातून उमटले आहेत व त्यानुसार हे उपोषण सुरू झाले. तारकर्ली येथील रेड झोनचा प्रश्न जिल्हा परिषद प्रशासन ज्या शासन आदेशाच्या आधारे पत्रव्यवहार करीत आहे त्या शासन निर्णयाच्या प्रती मिळाव्यात. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डवर कोणती कारवाई झाली? बचत गटाच्या CRP Mestri यांच्यावर कायदेशीर कारवाई का? पोलिसांना दिलेल्या चौकशीच्या पत्राची प्रत व याबाबतची माहिती व 1 जानेवारी 2023 पासून ग्रामपंचायतने केलेल्या पत्रव्यवहारावर झालेल्या कार्यवाहीची माहिती द्यावी, अशा प्रश्नांची सरबत्ती ग्रामपंचायतच्या वतीने सरपंचांनी प्रशासनाकडे केली आहे. या उपोषणात अनघा कुबल, तन्वी मेस्त्री, जयवंत सावंत, स्नेहल केळुसकर, प्रेरणा सावंत या ग्रामपंचायत सदस्यांसह विष्णू मेस्त्री, गजानन कुबल, भिवाजी कोळंबकर, डॉक्टर रामचंद्र परब, आबा केळुसकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
लगेच उत्तर येतं आणि लगेच आम्हाला वेठीस धरलं जातं त्या गोष्टीसाठी की ते केलंच पाहिजे.
नेमकं हे जे उपोषण चालू आहे ते कशासाठी आहे? काय मुद्दा आहे?
तेच वैयक्तिक उपोषणासाठी जिल्हा परिषद कार्यालयाकडे बसलं जातात. तात्काळ कारवाई करण्याबाबत त्याचा कुठचाही पाठपुरावा किंवा त्याची मागील माहिती, मागील रेफरन्स न घेता कारवाईचे आदेश दिले जातात. ग्रामसेवकांना सांगितलं जातं की आत्ताच्या आत्ता माहिती पुरवली पाहिजे. त्याच्यात सरपंचाचं कुठचंही मत घेतलं जात नाही. त्याच्यात कागदपत्र आणून तात्काळ द्यायला सांगतात प्रत्येक गोष्ट. आता रेड झोन आमच्याकडे समुद्र तारकर्लीत समुद्र किनारा आहे, तिथे MTDCसाठी रेड झोनची मध्ये बंद करण्याचे, रेड झोन वॉटर स्पोर्ट रेड झोनमध्ये बंद करण्याचे मान्य केल्याचा आदेश द्यायला सांगितला गेला आहे की त्यांनी आदेश दिला आहे की ते मान्य केल्यामुळे तिथलं बंद करावं. पण कालच MMBचं पत्र भेटलं आहे की रेड झोनबाबत अद्यापपर्यंत शासन निर्णय निघाला नाही आहे. मग हा आदेश कसा झाला?
आणि साहेब, ही मागणी आम्हाला इथून वारंवार ही मागणी होते,
CRZ
जरा दम.
तर मागणी करतोय आणि गावातली कोणी व्यक्ती मागणी करत नाही आहे.
सदस्य
आज कसं आहे, जर तिथं रेड झोन झाला, तिथले वॉटर स्पोर्ट आहेत किंवा तिथे स्कुबा वगैरे लोक करतात, ते सगळं बंद होणार आहे. आमची अशी मागणी पण नाही कोणाची की त्या ठिकाणी रेड झोन व्हावं अशी, किंवा स्थानिक संस्थेने मान्य पण केलं नाही आहे किंवा त्यांना असं पत्र पण नाही आहे. असे विषय आहेत. कुठल्याही गावात काम करायला गेलो तर CR गावामध्ये आहे. आता अन्य गावामध्ये CRZ आहे ना, देवबागमध्ये आहे, वायरीमध्ये आहे. मग तारकर्लीला CRZ एकच गाव आहे का पूर्णपणे? तसा पण विषय नाही आहे. मग कुठलंही काम, अगदी स्मशानचं जरी काम चालू करायला गेलं ना, तरी हा यांचे अर्ज असतात CRZचा म्हणून, ते पूर्णपणे चुकीचं आहे. आणि प्रशासन ह्या सगळ्या गोष्टीला पाठीशी घालते. काय होते सांगा की तुम्ही इतर गावांप्रमाणे आमच्याही गावाला न्याय द्या ना. देवबागमध्ये कामं होत आहेत सगळी, देवबाग वायरीमध्ये कामं होत आहेत, तारकर्लीमध्ये का होत नाही आहे?
पूर्ण मालवण तालुक्यात
त्याचं कारण कसं आहे की गावाचा आमचा काल पूर्णपणे आमची गावाची मिटिंग झाली. गावाच्या मिटिंगमध्ये पूर्ण हे ठरलं की जे काय असेल ग्रामपंचायत करावं, पण प्रशासन तर शेवटी काहीतरी बाजू आपली धरली पाहिजे ना काहीतरी. पण तसं कोणीच काय बघत नाही आहे प्रशासनाकडनं. प्रशासन आमच्यापासून ग्रामपंचायतीपासून मुळीच नाही आहे. प्रशासन पूर्ण त्यांच्यापासून काम करतं आहे. त्यामुळे वेठीस धरायचं काम प्रशासन आम्हाला करत असल्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो आता इथे. हा आमचा उद्देश.
हो, जाऊ का? अचानक ठरला.
No.1 Nirdhar news, Oros.